जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर बांधवांनो, की जे हे आता आपल्याला प्रमाणपत्र आपण कुणबीचे काढून घ्यायला, त्याच्यावर सुद्धा ह्या पंकजा मुंडेनं संशय व्यक्त केला. कारण की तिचं असं म्हणणं आहे की बोगस प्रमाणपत्रे वाटू नका आणि जे प्रमाणपत्र वाटलेले आहेत त्याची देखील पडताळणी झाली पाहिजे, ते सुद्धा डबल चेक केलं पाहिजे की त्याला प्रूफ खरा आहे का नाही. तर मला ह्या पंकजाला सांगायचं आहे की बाई, सोळा टक्के आरक्षण कुणी खाल्लंय ह्याचा प्रूफ काय आहे काय नाही ते पण आम्ही बघणारच आहोत. आता उतरायचं आहेच ना मैदानात, तर उतरू. जशी तुमची असेल ना की आरक जसं तुम्हाला खेटायचं असेल त्या पद्धतीनं आम्ही खेटू. आम्ही चार चार वेळेस सांगतोय की आम्हाला कुणाचंही वाटोळं करायचं नाही किंवा कुणी किती जरी खाल्लं सोळा टक्के खाऊ किंवा पन्नास टक्क्यावरचे दोन टक्के आणखीन खाऊ, आम्हाला त्याच्यावर काही बोलायचं नाही. पण तुम्हीच उकंडाव करायला चालू केलाय ना, तर त्याच्या शेवट पुन्हा केसच निघत असते, तीही पण तुम्हाला सांगायचं आहे. आणि मनोजदादाची बहीण म्हणून माझा पूर्णपणे त्यांना पाठिंबा आहे आणि माझ्या जीवात जीव असेपर्यंत मी त्यांना साथ देणार आणि समाजकारण शंभर टक्के करत राहणार. कुणाला माझ्यावर काय केस करायची ती करा किंवा मला काय तुम्हाला जे करायचं असेल ती करून घ्या, पण एक मराठा आंदोलक म्हणून आणि संघर्ष योद्धा म्हणून जरांगे पाटील ह्यांची बहीण म्हणून मी शंभर टक्के ह्या समाजासाठी माझं जीवन अर्पण केलंय आणि करणार. आणि जो कोण काय ह्याच्यावर आवाज उठवल त्याच्यावर मी त्याला तडकीपड शंभर टक्के उत्तर देणार म्हणजे देणार. कारण की ह्या छगन भुजबळनं आमच्या आरक्षणामध्ये सातत्यानं माती कालवायचं काम केलंय. आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला भेटलंय. हैदराबाद ग्रॅज्युएटमध्ये आमच्या नोंदी निघाल्या त्या, तरीसुद्धा पंकजा मुंडे म्हणते की ही नोंदी तपासून द्या, बोगस प्रमाणपत्र देऊ नका. अगं ही बोगस प्रमाणपत्र द्यायला काय आम्ही असे तसे नाहोत. आमचे जर त्याचं प्रूफ असला तरच आम्ही ती प्रमाणपत्र प्र प्रूफ असेल तरी आम्हाला देणं गेलं तर, आणि बिना प्रूफाचे तर ते देणार बी नाही तर आम्ही घेणार बी नाही, कारण की ती आमचं खोट्याचं रक्त नाही आहे. आम्ही संघर्षानं लढतो. जर तसे बोगस प्रमाणपत्र घ्यायचे असते ना तर दादांनी एवढं उपोषण करायची दादाला वर वेळ आली नसती आणि चिखलात बसून माझ्या बांधवांनी भाकरी खाल्ल्या नसत्या. अगं ह्या सरकारने पाणी बंद केलं, हॉटेल बंद केली, पण शेवट निसर्गानं आम्हाला साथ दिली. ह्या निसर्गानं पाणी दिलं, आम्ही त्या पाण्यावर जगलो, आम्ही ती पाणी पिलो, ती राहिलो, चटणी भाकर खाल्ली. अक्षरशः मी त्याची एक हे म्हणून सांगायला लागले की मी तिथं होते, माझ्या बांधवाचे किती हाल झाले आणि किती नाही ही मी शब्दात सांगू शकत नाही. त्याच्यामुळे पंकजा मुंडे, मी तुम्हाला आणखी मी सांगायले की आमच्या तोंडाला घास आलेला आहे. छगन भुजबळला बी सांगा, आमच्या तोंडाला घास आलेला आहे, काढून घेऊ नको, नाहीतर जशाच तसं उत्तर द्यायला आम्हाला भाग पाडू नका. कारण की माझ्या मनोजदादाचा जीव आत्ता एकदम उठीत एकदम कंठात आलेला आहे. त्यांचं आता जीवात जीव राहिलेला नाही. त्यांनी त्यांचं उपोषण करून करून पूर्ण अंगाची चाळण झाली. त्यांना सनिताप देऊ नका. हैदराबाद ग्रॅज्युएट निघालेलं आहे ना, त्याच्यात आमच्या नोंदी हक्काच्या निघालेल्या आहेत. आम्ही फक्त मनोजदादामुळे गटगट गिळतोय आणि शांत बसतोय, त्यांच्या शब्दाच्या पुढे जात नाही. तुमच्या अशा ताणतणावानं जर आमच्या मनोजदादांना काय झालं ना तर ह्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. आणि मला आणखीन माता माऊल्यांना सांगायचं आहे बाकीच्या की बा माझ्या माता माऊल्यांनो, तुम्ही आता शांत बसू नका. आपण तोंड हे उघडलंच पाहिजे, कारण की आपल्या तोंडाला घास आलेला आहे, हे सगळेजण काढून घ्यायचं ह्यांचा प्लॅन आहे. आणि ह्याच्या सरकारचा सुद्धा हात आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की आमच्या एवढ्या हैदराबाद ग्रॅज्युएट नोंदणी निघाल्या तर हे आंदोलन करतात, ही नाही तसली भाषा वापरतात. मग तुम्ही ह्या हाक्यावर का कारवाई करत नाहीत, का करत नाही, ही आमचा तुमच्यावर संशय आहे. आणि जर तुम्हाला ही असं खेटायचं असेल तर आमची पण तयारी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा कोटी कोटी मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.